नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबत आयुक्त सत्यम गांधी यांचा मोठा निर्णय. एकाच कार्यालयात पाच वर्षांहून अधिक काळ कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार. कुपवाडच्या प्रकाशनगरमध्ये दुसऱ्या बायकोने घेतला नवऱ्याचा जीव, कुऱ्हाडीने हल्ला, नवऱ्याचा जागीच मृत्यू. ज्या दिवशी जन्म त्याच दिवशी कर्णबधीर दिव्यांग प्रमाणपत्र, लाच घेतलेल्या क्लास वन अधिकाऱ्याचा नवीन कारनामा समोर. इस्लामपूर पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आणि भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजय कुंभार यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चौकशीची मागणी.